तुमचं स्वतःचं आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे आणि हे 5 सूत्र मी काय आहे तुला पहिल्यांदा सांगतो. व्यायामाला पर्याय नाही.
नाही.
असं व्यायामासाठी कुठली गोळी दे, कुठे इंजेक्शन दे म्हणजे तो तयार होत आहे असं काही नाही.
नाही.
तुमचं जर शरीर मजबूत करायचं असेल तर व्यायामाला पर्याय नाही.
हं. बरोबर.
आता आपण दुसऱ्या विषय आहे आहार.
हां.
आहार अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही काय खाता ह्या त्याप्रमाणे तुमचं शरीर असतं. काय खाऊ नये हे सांगतो तुला. तळलेलं खाऊ नये, गोड खाऊ नये, ब्रेड बिस्किट खाऊ नये. ब्रेड आणि बिस्किटमध्ये मैदा असते, स्वीट्समध्ये साखर असते, तर ते खाऊ नये. साखर खाल्ल्यानं डायबिटीस होऊ शकते आणि इतरही काही अनेक कारण. तिसरं म्हणजे मन आणि शरीर याचा घनिष्ठ संबंध आहे. मन शांत असेल तर शरीर शांत असतं, मन शांत नसेल तर शरीरही अशांत होते. गाढ निद्रेमध्ये सेरेब्रोस्पायनल फ्लुइड असतं ना, ते सगळं त्याला स्वच्छ करतं.
हं, हं.
आता मुंबईसारख्या शहरात दिवसभर अगदी गडबडदळ असते आणि मग ते झाडलोट करायसाठी म्हणून पहाटे सुरू करतात बाया.
वर्दळ असते. हं. पहाटे सुरू करतात.
त्यामुळे गाढ निद्रेमध्ये मेंदूची स्वच्छता होते आणि मेंदू दुसऱ्या दिवशी तरतरीत राहतो.
हं.
त्यामुळं 8 तास गाढ झोप हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंतर दुसरं आणखी एक महत्त्वाचं म्हणजे व्यसन, दारू. ह्याचं मेंदूवर अतिशय वाईट परिणाम होतो. मेंदू आणि लिव्हर. पूर्वी एकेकाळी असं व्हायचं, म्हणायचे की कधीतरी घेतलं तर चालतंय, पण आजचं संशोधन सांगतंय की केव्हाही घेतलं तरी सुद्धा ते आरोग्याला धोकादायक आहे, मेंदूला आणि लिव्हरला.
<chuckles> हं.
म्हणून दारूपासून दूर राहा.